मुळशी तालुका, पुणे जिल्ह्याचं वैभव. हिरवळीनं नटलेल्या, मोठा इतिहास लाभलेल्या याच मुळशी तालुक्यात मुठा नावाचं एक गाव आहे. या गावात जाताना एक स्वागत कमान लागते, ज्यावर लिहिलंय स्वर्गीय पैलवान संदीप भाऊ मोहोळ प्रवेशद्वार मुठा. संदीप मोहोळची प्रतिमा बाहेरच्या जगात कुख्यात गुंड म्हणून असली तरी या गावासाठी संदीप मोहोळ म्हणजे पैलवान संदीप भाऊ. गावातल्या पोरांना कुस्तीसाठी मदत करणारा, स्वतःही कुस्तीचं मैदान गाजवणारा. या गावातल्या प्रत्येक मुलाला एका गोष्टीचं प्रचंड आकर्षण, कुस्ती. कारण इथल्या मातीत कुस्ती होती, इथल्या मातीत कुस्ती आहे आणि असेलही. स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांच्यापासून या कुस्तीचा इतिहास सुरू होतो. या इतिहासाचा वर्तमान आहे Maharashtra Kesari Pruthviraj Mohol. पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी झाल्यावर वादाची किनार चर्चेत आली. तसंच पृथ्वीराजचं एक वाक्यसुद्धा, मी माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. मोहोळ कुटुंबानं पाहिलेलं हे स्वप्न होतं काय? मुळशीच्या मुठा गावातल्या मोहोळांचा इतिहास आणि कुस्तीची परंपरा नेमकी कशी आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. मुळशीच्या मोहोळांबद्दल बोलायचं तर सुरुवात करावी लागते मामासाहेब मोहोळ यांच्यापासून. स्वतः मामासाहेब हे ताकदीचे पैलवान, आपल्या गावात तालीम सुरू करून कित्येक नव्या मल्लांना घडवणारे. पण मामासाहेबांचं योगदान फक्त मुळशीपुरतं मर्यादित नव्हतं. हा तो काळ होता जेव्हा महाराष्ट्रातली कुस्ती चांगला जोर पकडत होती. गावागावातून मल्ल पुढे येत होते, पैलवान देशभरात नाव काढत होते. कुस्तीला लोकाश्रय होता, पण संघटनात्मक ताकद नव्हती. खाशाबा जाधव यांनी 1952 मध्ये हेल्सिंकी ऑलिम्पिकमध्ये मेडल जिंकलं आणि महाराष्ट्राच्या कुस्तीची परंपरा पुढे नेण्याचं आव्हान उभं राहिलं. हेच आव्हान पेलण्यासाठी मामासाहेब मोहोळ यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या पैलवानांना एकत्र आणलं. त्यानंतर दरवर्षी पैलवानांचे मेळावे घेतले, जंगी कुस्त्या लावल्या. 1961 मध्ये या मेळाव्यांना मामासाहेबांनीच मूर्त रूप दिलं आणि यातूनच एक स्वप्न साकार झालं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा. महाराष्ट्राच्या कुस्तीचा सन्मान आणि अभिमानही. 1982 साली मामासाहेब मोहोळ यांचं निधन झालं. त्यानंतर मोहोळ कुटुंबियांनी महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकणाऱ्या पैलवानाला मामासाहेबांच्या स्मरणार्थ चांदीची गदा देण्याची परंपरा सुरू केली. या गदेवर एका बाजूला बजरंगबलीची प्रतिमा असते तर दुसऱ्या बाजूला मामासाहेब मोहोळ यांची. पण मामासाहेबांच्या स्मरणार्थ दिली जाणारी, मुठा गावात पूजली जाणारी ही गदा आपल्या खांद्यावर मिळवणं मुठा गावातल्या किंवा मोहोळ कुटुंबातल्या पैलवानांना कायम हुलकावणी देत आलं. मामासाहेब मोहोळ यांनी कुस्तीसाठी काम करताना मारुती माने, हरिश्चंद्र बिराजदार, गणपतराव आंधळकर आणि अनेक दिग्गज पैलवानांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. कधी गरज लागली तर मदतीचा हातही दिला. मामासाहेबांचं नाव फक्त कुस्तीतच गाजलं नाही तर यशवंतराव चव्हाणांचे विश्वासू नेते म्हणून राजकारणात सुद्धा गाजलं. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, पुणे जिल्हा बँक आणि कात्रज दूध संघ यांच्या माध्यमातून सहकारात सुद्धा गाजलं. मामासाहेब मोहोळ यांनी फक्त संस्था उभ्या केल्या नाहीत तर त्यांनी माणसं उभी केली, अगदी पहाडासारखी माणसं. मामासाहेब मोहोळ यांच्या दोन मुलांनी आपापल्या क्षेत्रात प्रचंड नाव कमावलं. अशोकराव मोहोळ खेडचे खासदार झाले. काँग्रेस आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस अशा दोन्ही पक्षांमध्ये त्यांनी आपलं वजन निर्माण केलं.
विशेष गोष्ट म्हणजे अशोक मोहोळ रणजी क्रिकेट सुद्धा खेळले. महाराष्ट्राकडून ते एकच मॅच खेळले, पण त्या मॅचमध्ये त्यांनी 6 विकेट्स काढल्या. तर त्यांचे ज्येष्ठ बंधू सदानंद मोहोळ हे क्रिकेटमधलं गाजलेलं नाव. फास्ट बॉलर असलेल्या सदानंद मोहोळ यांनी महाराष्ट्राच्या टीमला अनेक मॅचेस जिंकून दिल्या. महाराष्ट्र विरुद्ध मुंबई रणजी फायनलमध्येही 4 विकेट्स काढून महाराष्ट्राला विजयाच्या जवळ नेलं. त्यांची भारताच्या टेस्ट टीममध्ये सुद्धा निवड झाली होती, पण त्यांना टेस्ट डेब्यू करायची संधी मिळाली नाही. कुस्तीचे शड्डू घुमवलेल्या मामासाहेब मोहोळ यांच्या मुलांनी क्रिकेटचं आणि संसदेचं मैदान गाजवलं. पण मामासाहेब मोहोळ यांनी ही खेळाची परंपरा आपल्या घरापुरती कधीच मर्यादित ठेवली नव्हती. त्यांच्याकडून प्रेरणा घेणारी, त्यांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवणारी कित्येक मुलं मुठा गावात होती, ज्यातलंच एक नाव होतं अमृता मोहोळ उर्फ तात्या मोहोळ. मामासाहेबांच्याच गावकी भावकीतल्या तात्यांनी कुस्तीत घाम गाळला, प्रचंड कष्ट घेतले. त्यांनी डोळ्यांसमोर एक स्वप्न ठेवलं होतं, महाराष्ट्र केसरी बनायचं. आपल्या गावच्या मामासाहेबांच्या सन्मानार्थ मिळणारी गदा त्याच सन्मानानं आपल्या गावात आणायची. यासाठी त्यांनी कोल्हापूरच्या शाहूपुरी तालमीत सुद्धा सराव केला. पुणे महापौर केसरी, मुंबई महापौर केसरी आणि नाशिक महापौर केसरी अशा स्पर्धा जिंकल्या. जर्मनीत जाऊन भारतासाठी मेडल आणलं. त्यांचं अंतिम ध्येय त्यांच्यापासून काही पावलंच दूर होतं. 1989-90मध्ये वर्ध्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत ते किताबाची लढत खेळले. अनेक मोठ्या पैलवानांना त्याआधी आसमान दाखवलं, पण किताबाच्या लढतीवेळी वाद झाला आणि किताबाची लढतच अनिर्णित ठेवण्यात आली. 1989, 90 आणि 91 या तिन्ही वर्षी अंतिम सामना रद्द करण्यात आला आणि अमृता मोहोळ यांचं महाराष्ट्र केसरी स्पर्धेची गदा उंचावण्याचं स्वप्न लांबच राहिलं. पण तेच राहिलेलं स्वप्न आपल्या डोक्यात ठेवलं तात्या मोहोळ यांचे पुत्र राजेंद्र म्हणजेच राजाभाऊ मोहोळ यांनी. मोहोळ कुटुंबियांच्या खालकर तालमीत सराव, त्यानंतर रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांकडे सराव आणि त्यानंतर कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीत सुद्धा त्यांनी सराव केला. महाराष्ट्र केसरी होण्यासाठी त्यांनी शक्य होईल ते सगळे कष्ट केले. 1999मध्ये नागपूरला झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत त्यांनी जोर लावला, पण माती विभागाच्या उपांत्य फेरीत त्यांचा पराभव झाला. महाराष्ट्र केसरीच्या गदेनं मोहोळ कुटुंबाला पुन्हा हुलकावणी दिली, पण तरीसुद्धा या कुटुंबानं जिद्द सोडली नाही. सचिन मोहोळ आणि सागर मोहोळ या दोघांची नावं कुस्तीच्या वर्तुळात गाजायला लागली. हे दोन्ही पठ्ठे गदा घेतील अशी चर्चा व्हायची, पण गोंदियामध्ये झालेल्या स्पर्धेत सचिन मोहोळ यांना तर बालेवाडीमध्ये झालेल्या स्पर्धेत सागर मोहोळ यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. मानाची गदा मोहोळ कुटुंबापासून लांबच राहिली. रक्तात आणि मातीत असलेली कुस्ती अमृता मोहोळ यांचा नातू आणि राजेंद्र मोहोळ यांचा मुलगा पृथ्वीराजच्याही रक्तात भिनली. त्यानंही बालपणीपासून कुस्तीचा आणि महाराष्ट्र केसरीच्या गदेचा ध्यास घेतला. पुण्याच्या खालकर तालमीत कसून सराव केला. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक मेडल जिंकले. दिल्लीच्या छत्रसाल स्टेडियममध्ये महाबली सतपाल यांच्या देखरेखीत कुस्तीचे धडे पुन्हा गिरवले. महाराष्ट्र केसरीच्या मैदानात उतरला, पण त्याच्या वाटेलाही पराभव आले. स्वप्न टप्प्यात आलं असं वाटायचं आणि पृथ्वीराज हरायचा.
पण तो प्रयत्न करत राहिला. यंदा त्यानं मुळशी तालुक्याच्या निवड चाचणीपासूनच आपला दबदबा कायम ठेवला. त्यानंतर प्रत्यक्ष स्पर्धेत सुद्धा मॅटवर आपलं आव्हान आणखी तगडं केलं. सेमीफायनलमध्ये त्यानं सतपाल शिंदेला 10-0 हरवलं. पण त्यानंतर शिवराज आणि महेंद्रसोबत झालेल्या त्याच्या कुस्त्यांना वादाची किनार मिळाली आणि पृथ्वीराजच्या खांद्यावर आलेली महाराष्ट्र केसरीची गदा कौतुकापेक्षा वादाचा विषय ठरली. पण पंचांच्या निर्णयाच्या वादात पृथ्वीराजच्या वाटेचं कौतुक मात्र लांब गेलं. पृथ्वीराजनं महाराष्ट्र केसरीची गदा जिंकून फक्त मोहोळ कुटुंबाचं नाही तर सगळ्या मुठा गावाचं स्वप्न पूर्ण केलं. ज्या गावात कुस्तीगीर परिषद स्थापन झाली, जे गाव मामासाहेब मोहोळ यांची कर्मभूमी आहे, त्या गावात महाराष्ट्र केसरीची गदा विजेता म्हणून आली, सन्मानानं आणि अभिमानानं सुद्धा. जाता जाता मुठा गावातल्या आणि मोहोळांच्या भावकीतल्या आणखी एका पैलवानाबद्दल बोलू, ते म्हणजे मुरलीधर मोहोळ. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री असलेले मुरलीधर मोहोळ हे सुद्धा मुठा गावचे. त्यांनीही मोहोळ कुटुंबाची परंपरागत तालीम असलेल्या पुण्याच्या खालकर तालमीत सराव केला. त्यानंतर आणखी तयारी करण्यासाठी कोल्हापूर गाठलं, पण त्यानंतर ते राजकारणात आले. 2023मध्ये त्यांनी पुण्याच्या कोथरूडमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली होती. मोहोळ कुटुंबातल्या व्यक्तीनं ती स्पर्धा घेणं हा मोठा क्षण होता, पण मोहोळ कुटुंबातल्या पैलवानाला गदा जिंकणं त्यावेळी शक्य झालं नाही. अगदी अमृता तात्या मोहोळ यांच्यापासून राहिलेली कसर पृथ्वीराजनं मात्र भरून काढली. मुळशीच्या मोहोळांनी पुन्हा फड गाजवला, यावेळी महाराष्ट्र केसरी या किताबासह.